स्पर्धात्मक परीक्षा घेतल्या जातात, मग ती शिष्यवृत्ती असेल, नवोदय असेल, BTS असेल किंवा चित्रकलेच्या स्पर्धा असतील, ह्या शाळेमध्ये आपल्या नेहमी दरवर्षी घेतल्या जातात. नुसत्या घेतल्या जात नाही, तर आपल्या शाळेतील विद्यार्थी त्यामध्ये विशेष असं प्रावीण्य सुद्धा मिळवतात. तर मागच्या वर्षी आपल्या शाळेतून भारत टॅलेंट सर्च या अंतर्गत ही एक स्पर्धात्मक परीक्षा आहे, ऑल इंडिया असते. आपल्या शाळेतील प्रत्येक वर्गातील काही विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. तर या ठिकाणी मला उपस्थित सर्व मान्यवरांना आणि विद्यार्थ्यांनाही सांगायला आवडेल की या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी खूप छान असं यश मिळवलेलं आहे. नुसतं यश मिळवलं नाही आहे, तर आपल्या तालुक्यातून त्यांनी नंबर मिळवलेले आहे. तर मंचावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपण या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन त्यांचं अभिनंदन करणार आहोत. तर मला सांगायला आवडेल की मागच्या वर्षी इयत्ता सातवीतून 10 विद्यार्थी या भारत टॅलेंट सर्च परीक्षेला बसले होते. त्यापैकी आपल्या तलासरी तालुक्यातून पहिला, दुसरा आणि तिसरा नंबर त्यांनी मिळवलेला आहे. तर कविता नवशा खरले, ती जिथे असेल तिने स्टेजवर यायचं आहे. शाळेचे SMC अध्यक्ष आदरणीय सैनिक भापसा यांना मी विनंती करेल की आपण आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थिनीला प्रमाणपत्र आणि ट्रॉफी द्यायची आहे. कविता, पटकन पुढे यायचंय. वर्ष. भारत टॅलेंट सर्च या परीक्षेमध्ये तलासरी तालुक्यातून याने पहिला क्रमांक मिळवलेला आहे. आणि या ठिकाणी मला सांगायला आवडेल की या विद्यार्थ्यांची तयारी अगदी 1 ते 1.5 महिन्यामध्ये करून घेतली होती. त्यामुळे 1 ते 1.5 महिन्यामध्ये त्यांनी जे प्रावीण्य मिळवलेले आहे, त्यामध्ये शाळा आणि मी स्वतः तरी खुश आहे. यानंतर याच परीक्षेमध्ये दुसरा क्रमांक मिळवलेला होता रेणुका राजू Ibhad. पुन्हा एकदा मी राकेश डोलारे यांना विनंती करेल की आपण आपल्या शुभ हस्ते याला ट्रॉफी आणि प्रमाणपत्र द्यायचं आहे. जोरात टाळ्या वाजवा, जोरात. यानंतर याच परीक्षेमध्ये तलासरी तालुक्यातून तिसरा क्रमांक मिळालेला आहे रेजिना संजय Ibhad. मी दीपक दुडे यांना विनंती करेल की आपण आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थिनीला ट्रॉफी आणि प्रमाणपत्र द्यायचं आहे. पुष्प देऊन स्वागत करायचं आहे.
यानंतर रिद्धी जयंती धुडे, इयत्ता तिसरी रिद्धी जयंती धुडे, शाळेचे मुख्याध्यापक यांना मी विनंती करेल की त्यांनी हे प्रमाणपत्र देऊन तिचं अभिनंदन करायचं आहे.